रसिक हो, नमस्कार. मी Sulbha नंदकुमार जोशी, जालानगर, छत्रपती संभाजीनगर, एक व्यंकटेशाचे गीत सादर करीत आहे. कुण्या गो कुण्या गावाचा गोविंदराज,मला आठवण आली आज. कुण्या गावाचा गोविंदराज,मला आठवण आली आज. बसलाय थाटात त्यागबाई तेलंग देशात. बसलाय थाटात त्यागबाई तेलंग देशात. गोविंदाची ही लक्ष्मीबाई, गोविंदाची ही लक्ष्मीबाई, करवीरात जाऊनी राही, करवीरात जाऊनी राही. भृगुनी लाथ दिली म्हणून गेली बाई रागात. भृगुनी लाथ दिली म्हणून गेली बाई रागात. कुण्या गावाचा गोविंदराज, कुण्या गावाचा गोविंदराज, मला आठवण आली आज, मला आठवण आली आज. बसलाय थाटात त्यागबाई तेलंग देशात. बसलाय थाटात त्यागबाई तेलंग देशात. पद्मावती आहे बागेत, पद्मावती आहे बागेत, गोविंद पैसे तेथे मोजीत, गोविंद पैसे तेथे मोजीत. कुबेराचे बाई धन तेथे, कुबेराचे बाई धन तेथे. टाकू पैसे हुंडीत, टाकू पैसे हुंडीत, त्यागबाई तेलंग देशात, त्यागबाई तेलंग देशात. कुण्या गावाचा गोविंदराज, कुण्या गावाचा गोविंदराज, मला आठवण आली आज, मला आठवण आली आज. बसलाय थाटात त्यागबाई तेलंग देशात. बसलाय थाटात त्यागबाई तेलंग देशात.
बालाजीची ही सुंदर मूर्ती, बालाजीची ही सुंदर मूर्ती, त्रिभुवनात त्याची कीर्ती, त्रिभुवनात त्याची कीर्ती. भक्त गोविंद गोविंद गाती, भक्त गोविंद गोविंद म्हणती. श्रीमंत बाई भगवंत, श्रीमंत बाई भगवंत, त्यागबाई तेलंग देशात, त्यागबाई तेलंग देशात. कुण्या गावाचा गोविंदराज,कुण्या गावाचा गोविंदराज,मला आठवण आली आज, मला आठवण आली आज. बसलाय थाटात त्यागबाई तेलंग देशात, बसलाय थाटात त्यागबाई तेलंग देशात, बसलाय थाटात त्यागबाई तेलंग देशात. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा. धन्यवाद.